नमस्कार. आजचा विषय आपला भाषांचा उगम या नावाचं एक पुस्तक गेल्या वर्षी, अजून त्याला वर्षही व्हायचं एक सहा आठ महिन्यापूर्वी, खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. एकशे शहाऐंशी पानाचं आहे. परंतु संजय सोनवणी हे जे समकालीन महाराष्ट्रातले एक अतिशय महत्त्वाचे मोजके जे प्राच्यविद्या अभ्यासक संशोधक आहेत त्यातले एक आहेत. त्यांच्या एका पुस्तकावरती जैनांचं मराठी भाषेतील योगदान या पुस्तकावर सुद्धा मागे एकदा मी बोललेलो आहे. हे दोन्ही फार महत्त्वाची पुस्तकं आहेत आणि हे दोन्ही पुस्तकं भाषा, साहित्य, संस्कृती, समाज, राजकारण, वर्चस्वकारण, सत्ताकारण याच्याशी कर्तव्य खरं तर सगळ्यांनाच असायला पाहिजे, कारण या सगळ्या गोष्टी आपलं नियंत्रण करत असतात. आपली जी काही मतं असतात त्याच्या निश्चितीचे आधार हे असतात. इतिहास, मानववंशशास्त्र ही अशी शास्त्र आहेत की जी केवळ कल्पना करून विधानं करता येत नाहीत, पुरावे लागतात. आणि त्या त्या आणि या शास्त्रातल्या पुराव्यांच्या आधारे पलीकडे सिद्धांत तयार होतात जे आपला आपली सगळी भावभावना भाषिक, सांस्कृतिक, धार्मिक हिला आकार देतात. त्यामुळे खूप पायाभूत महत्त्वाच्या विद्या आहेत, ज्या विद्यांकडे बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या नफ्याच्या हिताच्या राजकारणासाठी आणि सत्ताकारणासाठी हे विषयच शिकवण्याकडचा जो कल आहे तो संपुष्टात येत चालला आहे, राज्य सरकारांचा, केंद्रांचा, जगातल्या सगळ्याच. आणि आपल्याकडे तर तो सर्वाधिक गेल्या दहा वर्षात तर फारच अधिक. हे इतिहास, मानववंशशास्त्र, तर्कशास्त्र, तत्त्वज्ञान या विद्या शिकण्याचीच गरज नाही. फक्त काय शिकायचं? व्यावसायिक आणि तंत्र शिक्षण, आणि ते मोफत द्यायचं. कारण कंपन्यांना लागणारी माणसं तिथून येणार आहेत, तत्त्वज्ञानातून नाही येणार, मानववंशशास्त्रातून येणार नाही. उलट हे सैद्धांतिक पाया मानवी समाजाचा जे तयार करतात वैचारिक पुराव्यानिशी, या गोष्टी नकोच आहेत. पण या विद्या खूप महत्त्वाच्या आहेत. कोणाला काय हवं आहे नको हे महत्त्वाचं नाही आहे. मानवी इतिहासात अनेक कालखंड येत असतात, अनेक उलथापालथी होत असतात. आजचा कालखंड कायम राहणार नाही आहे, उद्या बदलेल.
ब्रिटनमध्ये चौदा वर्षाची हुजूर पक्षाची सत्ता बदलली. कारणं जी असतात ती फार महत्त्वाची असतात. आणि भाषा, साहित्य, संस्कृती, धर्म, इतिहास, मानववंशशास्त्र, भूगोल या गोष्टी इतक्या पायाभूत महत्त्वाच्या आहे की माणूस नावाचं वेगळेपणच यातून तयार झालेलं आहे. या विद्यांच्याच अंगाने मानसशास्त्र, तर्कशास्त्र, तत्त्वज्ञान आणि या सगळ्या विद्यांचा उगम जो आहे, ही जी प्रगती या सगळ्या विद्याशाखांमधली, ज्ञानशाखांमधली, हिचं मूळ भाषा आहे ना. भाषेमुळे आहे ही. आणि माणसाचं वेगळेपणच भाषेमुळे आहे प्राणीसृष्टीमध्ये. या त्याला भाषा अवगत झाली, त्यामुळे माणूस हा इतर प्राण्यांपेक्षा जो वेगळा झाला, उठून दिसला, त्याचे चांगले वाईट अनेक परिणाम झाले, तो भाग वेगळा आहे. परंतु मानवी अस्तित्वाचा पायाच मुळामध्ये मानवी संस्कृतीचा, मानवी आकलनाचा, समज, जाण, जाणीव, वेदना, संवेदना सगळ्यांचा जो पाया आहे, भाषेतून होतात त्या सगळ्या आपापल्या. आता या आपापल्या भाषा कुठून येतात? असा सगळ्या भाषांच्या संबंधातला अत्यंत महत्त्वाचा आणि हा सगळा अभ्यास ज्या शाखांमध्ये होतो, भाषाशास्त्रात, भाषाविज्ञानात. भाषाविज्ञान हे ही भारतातली फार जुनी विद्या आहे, जिच्याकडे खोर दुर्लक्ष झालेलं होतं आपलं. आधुनिक भाषाविज्ञानामुळे त्याकडे लक्ष वेधलं गेलं आणि आधुनिक भाषा विज्ञानाने भारतीय भाषा विषयक सिद्धांतांमधून खूप पायाभूत सामुग्री घेऊन स्वतःला सिद्ध केलं. परंतु युरोपियनांच्या गरजांप्रमाणे त्यांनी सिद्धांत निर्माण केले, जे सिद्धांत आज आपल्या बोकांडी बसलेले आहेत, आपण त्याचे बळी आहोत. वंशवाद, वर्चस्ववाद या सगळ्यांना जो भाषिक आधार युरोपियन विद्वानांनी दिला, या सगळ्याची फार उत्तम चिकित्सा संजय सोनवणी नुसती चिकित्सा करत नाहीत, ते प्राच्यविद्येचे अभ्यासक संशोधक असल्यामुळे या विद्यांमध्ये जी अनुमानं काढली जातात, जशी विज्ञानामध्ये सायन्समध्ये जी अनुमानं काढली जातात ती काही सिद्ध झालेल्या गोष्टींच्या पुराव्यावरती असतात निष्कर्ष. ते केवळ आधी ती कल्पनाच असते, पण ती कल्पना, तो हायपोथेसिस याचा सिद्धांत होण्यासाठी त्याला पुरावे शोधावे लागतात. तशीच परिस्थिती सामाजिक शास्त्रामध्ये सुद्धा, विशेषतः मानववंशशास्त्र, भाषाशास्त्र, भाषाविज्ञान यामध्ये सुद्धा अनुमान करताना प्राच्यविद्येला, आधुनिक भाषा विज्ञानाला, इतिहासाला, मानववंशशास्त्राला पुराव्यांच्या आधारे ती अनुमानं करावी लागतात. ती अनुमानं हवेत नसतात, कपोल कल्पित नसतात, ते मत नसतं कोणाचं. हां, ती त्या त्या कालखंडामध्ये त्या त्या वेळेला जी जी सामुग्री उत्खननामध्ये, संशोधनामध्ये समोर येत जाईल त्याच्या आधारे ते निष्कर्ष बदलत जातील, ते अनुमानं बदलत जातील. त्यातली ज्या पुराव्यानिशी टिकेल, सिद्ध होत जाईल, त्या त्या कालखंडापुरतीसुद्धा ती टिकेल. पलीकडे आलेल्या नवीन अनुमानाने, नवीन अध्ययनाने, नवीन संशोधनाने त्यात पुन्हा बदल होतील, जसे आता होतात. शंभर वर्षापूर्वी, दीडशे दोनशे वर्षापूर्वी ही जी काही भाषांची संकल्पना आली, भाषांच्या उगमाची, जी आज प्रचलित आहे, इंडो युरोपियन सिद्धांत, ज्याच्यातून पलीकडे आर्यवंशवादाचं सिद्धांताला बळ मिळालं आणि ज्यांनी राख जगाची राख रांगोळी करणारं दुसरं महायुद्ध आपल्यावर लादलं आणि ज्याचं भूत अजूनही आपल्या मानगुटीवरून उतरलेलं नाही आहे. उलट ते अधिक पिशाच्च संबंध अशा बाबींचे हे राजकारणाच्या सोयीचे असल्यामुळे भुसा भरून भरून ते टिकवले जातात, मृत झाले तरी. परंतु त्यालासुद्धा सुरुंग लागतात आणि त्या विद्याच लावतात, ज्ञान लावतात. आणि त्यातल्या त्यात भाषांचा उगम हा जो आहे, ही इतकी पायाभूत महत्त्वाची विद्या आहे की त्यातल्या सिद्धांतांमुळे जगात पलीकडे क्रांतिकारक बदल घडतात. हे सगळं विवेचन त्यांच्या संजय सोनवणींना उपलब्ध झालेल्या नव्या संशोधनाच्या, पुराव्याच्या, त्यांनी लावलेल्या अन्वयार्थांच्या आणि अनुमानाच्या आधारे त्यांनी या एकशे शहाऐंशी पृष्ठांच्या पुस्तकामध्ये अतिशय उत्तमरित्या आणि फार सुटसुटीतरित्या, सुलभरित्या, सरळ मराठीमध्ये, फार जटिल नसलेल्या आणि अतिशय सामान्य माणसाला हे पुस्तक वाचूनसुद्धा समजून घेता आलं पाहिजे या पद्धतीची रचना असलेलं छान पुस्तक हे मराठीत आलेलं आहे. ते जवळजवळ प्रत्येकानेच संग्रही ठेवण्याचं पुस्तक आहे, वाचण्याचं पुस्तक आहे, समजून घेण्याचं पुस्तक आहे. नुसतं संग्रही ठेवण्याचं नाही आहे, ते वाचून समजून घेण्याचं आहे. त्यावर जर कोणाला भावनेच्या नव्हे, त्यावर जर कोणाला पुराव्याच्या आधारे वाद घालायचे असतील तर त्याचं कुठलाही प्राच्यविद्येचा, कुठल्याही विद्येचा अभ्यासक हा स्वागतच करेल, सोनवणी करतील याची मला खात्री आहे. भाषा, संवाद हे जे माध्यम आहे ज्यामुळे माणूस इतर प्राण्यांपेक्षा वेगळा झाला आणि ज्याच्यामध्ये प्रगतीचं मूळही आहे, हे सगळं सोनवणींनी या पुस्तकामध्ये छान विशद केलेलं आहे. तर मुळामध्ये या अस्तित्वातच कशा आल्या भाषा?
इथपासून याची सुरुवात आहे चिकित्सेची. या भाषा भाषांमध्ये जगातल्या अनेक प्रकारची साम्य असतात, तेवढाच विरोधही असतो. त्याची कारणं काय असतात? एका भाषेतून अन्य भाषा किंवा भाषा संकुलाची जी संकल्पना, हे जे सिद्धांत आहेत कसे जन्माला येतात, कोण घालतात, कशासाठी घालतात, त्याच्या आधारावर मग पुढे काय होतं, भाषा गटाचे जे आता प्रचलित सिद्धांत आहेत ते किती बरोबर आहेत, किती चुकीचे आहेत, का चुकीचे, जर चुकीचे आहेत तर का चुकीचे आहेत आणि बरोबर आहेत तर का बरोबर आहेत, या सगळ्याचं एक साधार असं विवेचन सोनवणींनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. आपल्याकडे मराठीला जो अभिजात दर्जा मिळत नाही आहे, गेले दहा वर्ष केंद्र देत नाही आहे, त्यातल्या अनेक कारणांपैकी एक महत्त्वाचं कारण हे सांगितलं जातं की मराठी ही संस्कृतोद्भव आहे की प्राकृतोद्भव आहे. आतापर्यंत ज्या भाषांना दर्जा मिळाला त्यांची लिपी वेगळी होती आणि त्या तथाकथित द्रविड कुळातल्या होत्या. तोपर्यंत हा प्रश्न जरा कमी उद्भवत होता. ही देवनागरी कुळातली आहे. त्यामुळे महा मराठीला दर्जा मिळणं म्हणजे प्राकृत भाषा आणि अभिजात भाषा हे सिद्ध करणं हे फार जड चाललेलं आहे अनेकांना, त्यामुळे हा मिळत नाही असंही एक कारण सांगितलं जात आहे. काय आहे त्याचं उत्तर तर केंद्र सरकार नीट देतच नसल्यामुळे आपल्याला अनुमान करण्याची पुरावाच देत नाही आहे केंद्र सरकार त्याचा, त्यामुळे नुसतीच विधानं आहेत जी काही होतात ती. तेव्हा प्राकृत ही संस्कृतोद्भव आहे असा एक फार लोकप्रिय आणि आपल्या खूप आवडीचा, म्हणजे ज्यांना त्यातलं काहीच कळत नाही त्यांच्याही आवडीचा सिद्धांत झालेला आहे. संस्कृत प्राकृतोद्भव आहे म्हटल्याबरोबर त्या सगळ्या लोकप्रिय सैद्धांतिक मांडणीखाली तयार झालेल्यांच्या भावना प्रचंड दुखावतात. विद्येमध्ये, ज्ञानशाखांमध्ये भावना दुखावण्याला काडीचं स्थान नसतं, पुराव्यांना स्थान असतं, अनुमानांना असतं, अन्वयार्थाला असतं, तर्काला असतं. आणि त्याची छान मांडणी संजय सोनवणे या पुस्तकामध्ये करतायत. मुख्य म्हणजे या माणसाची विद्वत्ता आणि अभ्यास हा फार दांडगा आहे. हे सगळं सिद्ध करताना विशेषतः भाषेच्या संबंधात वेगवेगळ्या ज्ञानशाखांचा जो काही आज विस्तार झालेला आहे त्या सगळ्यांचा आधार घेणं आज शक्य आहे आणि तो सोनवणे त्यांच्या या पुस्तकामध्ये घेत आहेत. या ग्रंथामध्ये त्यांनी वापरलेली जी संदर्भ सूची आहे ग्रंथांची तीच एकदा जर आपण नीट पाहिली तर आपल्या लक्षात येईल की किती ग्रंथांच्या आधारे त्यांनी कोणाकोणा अभ्यासकांच्या, सगळे मान्यवर संशोधक अभ्यासक आहेत ज्या संदर्भांचा ते उल्लेख करतात, तर या वेगवेगळ्या ज्ञानशास्त्रांचा, ज्ञानशाखांचा आधार घेऊन हे विवेचन या पुस्तकात ते करतात.
पुण्याच्या प्राजक्त प्रकाशनाने ते प्रकाशित केलेलं आहे. म्हणजे भाषेचं भाषांचा उदय कसा झाला, भाषेचं मानसशास्त्र काय असतं, इंडो युरोपियन भाषेचा जो लोकप्रिय सिद्धांत सध्या आहे की यातूनच पुढे सगळे भाषा उपसमूह उपगट निर्माण झाले आणि आपण जे आहोत ते इंडो युरोपियन भाषिक गटातले आहोत. भारतातले भाषिक गट जे आहेत वेगवेगळे, कोणकोणत्या गटातला आहे आणि भाषेचे प्रदेशनिहाय बदल कसे होतात. नाण्यांवरच्या भाषा फार अप्रतिम प्रकरण आहे एक. नाण्यांवरच्या भाषा या चित्रभाषासुद्धा आहेत, सांकेतिक पण आहेत, त्या उलगडाव्या लागतात. सातवाहन काळ हा या देशातला भाषांच्या आणि प्राकृत भाषांच्या संबंधातला महत्त्वाचा काळ, संस्कृतच्याही संबंधातला. सातवाहन काळ आणि संस्कृत यांचा संबंध त्याचं एक वेगळं प्रकरण आहे. पाणिनीचा काळ कोणता, पाणिनीचा काळ कोणता यावरती पुढचं बरंच काही अवलंबून आहे. म्हणजे मग संस्कृत आधी की प्राकृत आधी हे त्यावर ठरेल. तर ही बेचाळीस ग्रंथांचा जो संदर्भ त्यांनी दिलेला आहे त्याच्या आधारे हे सगळं हा ग्रंथ तयार केला आहे. याचं सार जे काही आहे थोडक्यात ते असं आहे की काय म्हणायचं सोनवणींना, असं हे सगळं जे त्यांनी केलेलं आहे त्याचं सार काय निघतं, तर प्राकृत भाषा विकासातली संस्कृत ही एक उप अवस्था आहे. आता हे कोणाला मान्य नाही हा वेगळा मुद्दा आहे. त्यांचं काय म्हणणं आहे हा आधी समजून घेतलं पाहिजे. त्याचा प्रतिवाद ज्यांना करायचा आहे त्यांनी करत राहावा. आधी समजून तर घेतलं पाहिजे कोणाला काय म्हणायचं आहे. एकदम तुटून पडण्याचा अर्थ नसतो नवीन गोष्टींवरती, पण ती आपली सवय आहे. मान्यच करायचं नाही, निकालातच काढायचं, वाचून घ्यायच्या आधीच त्याच्यावर मतं व्यक्त करायची कोणाच्या तरी मतांच्या आधारावरती, असं करू नये. मूळ काय ग्रंथ तो आधी नीट वाचावा, समजून घ्यावं. हे बेचाळीस ग्रंथ आपण वाचणार आहोत का त्यांनी दिलेले संदर्भ? ते जर वाचण्याची आपली कुवत क्षमता असेल तर ते वाचून नंतर मग त्यातनी जे म्हटलं आहे त्यातलं चुकीचं आणि काय बरोबर काय ठरवता येईल, तोवर नाही ठरवता येऊ शकणार. सार जे काढलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यात अजून एक महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे इंडो युरोपियन म्हणजे ही मूळ भाषा ज्यातून पलीकडे बाकीच्या भाषा आल्या, या सिद्धांतातूनच आर्यवर्चस्वाचा सिद्धांत उद्भवलेला आहे. आणि हा सिद्धांत जो आहे हा त्यांच्या मते मिथक आहे आणि हे सेमेटिक भाषा गटाशी नाळ जुळवण्याकरता युरोपीय भा विद्वानांनी निर्माण केलेला सिद्धांत आहे. हे त्या अध्ययनानंतरचं सोनवणींचं जे काही निष्कर्ष आहेत त्यातला एक महत्त्वाचा निष्कर्ष आहे आणि तो खूपच महत्त्वाचा आहे, कारण गेले दीड दोनशे वर्षाचं जग जे आहे ते याच्या भोवती फिरत आहे. या निष्कर्षात बदल झाले तर पुढच्या दीड दोनशे वर्षाच्या जगाच्या मांडणीमध्येच बदल होणार. हा जो सिद्धांत आहे हा वंशभाव ग्रस्त आहे. संजय सोनवणींनी व्यक्त केलेलं त्याच्यावरचं भाष्य आहे. यातूनच द्रविड आणि आर्य ही अनैसर्गिक वाटणी वाटते आहे त्यांना त्यांच्या अभ्यासानंतर भारतीय भाषांमधली. ही द्रविड आणि आर्य ज्याने उत्तर आणि दक्षिण भारत हा नेहमी झुंजता ठेवला, राजकारणाची सोय झाली, ही नै ही वाटणीच अनैसर्गिक कशी आहे? आणि हा सिद्धांत जो आहे हा आर्य वर्चस्ववादाचा पाया आहे. संजय सोनवणींचे त्यांच्या अभ्यासांती असलेले जे काही या पुस्तकाचं सार आहे त्यातला हा एक निष्कर्ष आहे. पाणिनी हा इसवी सन पूर्व चारशे पन्नास तीनशे या काळातला जो सांगितला जातो तो संजय सोनवणींच्या अभ्यासांती त्याचं शतक हे इसवी सन दुसरं तर तिसरं आहे. काळात फरक पडल्याबरोबर सगळ्या अन्वयार्थांमध्ये सगळ्या मांडणीत फरक पडत असतो. कालिदास इसवी सन चारशे ते पाचशे असं प्रचलित मत आहे. सोनवणीच्या अभ्यासाच्या नंतर ते इसवी सन तिसरं शतक असं म्हणतात. वररुची हा जो प्राकृत व्याकरणकार आहे, जो महाराष्ट्रीय प्राकृताचा आधार आहे, त्याचं व्याकरण, प्राकृताचं व्याकरण वररुचीचं, याने तिसऱ्या शतकामध्ये सातवाहनांसाठी प्राकृत प्रकाश हा ग्रंथ लिहिला आणि महाराष्ट्रीय प्राकृतला ग्रांथिक भाषा बनवण्याचं योगदान हे वररुचीकडे या ग्रंथाच्या निर्मितीनंतर जातं. इतक्या महत्त्वाच्या बाबी या लहानशा पुस्तकात एकशे शहाऐंशी पानाच्या परंतु अतिशय बलदंड अशा अभ्यास अभ्यासू पुस्तकात संस्कृतचा उदयकाळ हा कनिष्काच्या काळातला मानतात संजय सोनवणे या पुस्तकामध्ये. आणि ऋग्वेदिक भाषा जी आहे ती संस्कृत नसून ती संस्कृतची पूर्वावस्था. आर्य आक्रमण सिद्धांत हा इंडो युरोपियनांनी सगळ्या जगभर इंडो युरोपियन गट ही संकल्पना चुकीची कशी आहे हे जरा ते साधारण विवेचन या पुस्तकात करतायत. आणि मग भाषांचं मूळ कशात आहे, तर भाषांचं मूळ त्यांच्या मते अभ्यासांती जे आहे ते मानवी मानसशास्त्रात आहे. आणि हे मानसशास्त्र भूगोल सुनिश्चित करत असतो. आणि त्या त्या भूगोलानुसार, तिथल्या तिथल्या प्रदेशाच्या भूगोलानुसार, मग भूगोलात सगळंच आलं, हवामान आलं, वातावरण आलं, तापमान आलं, पाणी आलं, खाद्यसंस्कृती आली, सगळंच आलं. आणि त्या त्या प्रदेशाच्या या सगळ्या बाबीनुसार त्या भाषांचं स्वरूप, रूप, अंतरंग आकार घेत जातो. हे वेगळेपणाचं कारण भाषांच्या, म्हणजे ते आहे भूशास्त्रीय वेगळेपणात. प्राकृत भाषा या वैदिक धर्मपूर्व भारतातील भाषा आहेत. हा सगळा प्राच्यविद्येचा प्रांत आहे. आपली मतं जी तयार झाली असतात ती पूर्वसिद्धांतांनी निर्माण केलेल्या राजकीय, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक अशा सगळ्या बाबी ज्या आपल्या जन्माच्या आधीपासून तर आजपर्यंत आपल्यासमोर आलेल्या असतात त्याच्या आधारावर असतात. त्या भावना असतात, मतं नसतात ती, आणि त्यांनी आपण नियंत्रित होतो. पण जोवर काही मूलभूत पायाभूत अशा बाबींमध्ये भाषेसारख्या नवीन संशोधनं होत नाहीत, नवीन अन्वयार्थ समोर येत नाहीत, तोवर मानवी इतिहासालाच वळण लागत नाही हवं ते, इष्ट ते. आणि एकदाही समोर आली की मानवी इतिहासामध्येच, इतिहासाच्या आकलनामध्येच, वर्चस्वच्या आकलनामध्येच, वर्चस्ववादी मांडणीच्याच आकलनामध्ये एकदा ती आवाक्यात आली की फरक पडत जातो. आणि त्या आधारे मग कुणाच्या सत्ता इथे होत्या, त्या का आणि कशा नष्ट केल्या गेल्या, कोणाच्या नंतर आल्या, त्यासाठी कोणते सिद्धांत कामी आले, या सगळ्यांचा परस्पर संबंध आहे. आणि या सगळ्या संबंधांच्या आकलनाचा पाया हे भाषा, मानववंशशास्त्र, इतिहास हे आहे. आणि म्हणून आजच्या शिक्षण व्यवस्थेला या पायाभूत विद्या नष्टच करायच्या आहेत, या शिकवायच्याच नाही आहेत. त्यांचं शिक्षण नाही द्यायचं आहे मोफत, व्यावसायिक आणि तंत्र शिक्षण द्यायचं आहे फक्त मोफत. कारण या विद्या मानवी समाजाचा मूलाधार आहे, त्या नाहीशा करायच्या आणि एक त्रिशंकू समाज निर्माण करायचा आहे. अशी पुस्तकं वाचल्याशिवाय, त्याचे असे अन्वयार्थ लक्षात घेतल्याशिवाय आपले जे पूर्वग्रह असतात, जे अनेकदा दूषित असतात, प्रभावित असतात, भावनात्मक असतात, ते सगळे बाजूला ठेवून एक तटस्थपणे आधी तटस्थ वाचक या नात्याने अशा गोष्टींकडे पाहायला, मूळ ग्रंथांकडे पाहायला शिकलं पाहिजे. तरच जे काही मानवी वैचारिक प्रदूषण पसरवणारे आपल्या अवतीभोवती जे माध्यमांसहित रोजच्या चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन घटक आहेत, त्यांच्या गुलामगिरीतून मानवी मेंदू मुक्त होऊ शकेल. जरूर वाचा हे पुस्तक, तर जरूरच वाचा, कारण हे प्रत्येकाने वाचण्याचं पुस्तक आहे. धन्यवाद.